आज आपण पाहणार आहोत गुजराती पारंपरिक स्वीट डिश सुकडी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ 1 कप, गूळ आणि साजूक तूप. खूप कमी साहित्यात खूप चविष्ट रेसिपी बनते ही. बघा, आता मी पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये साजूक तूप घातलं आहे. तूप चांगलं गरम झालं आहे आपलं. आता त्यात आपण ॲड करणार आहोत गव्हाचं पीठ. बघा, आता खूप मंद आचेवर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे तुपामध्ये. खरपूस गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. त्याला सारखं चमचा द्यायला लागणार, कारण हे मिश्रण जळता कामा नये. जर तूप कमी वाटलं तर वरतून तुम्ही थोडंसं तूप ॲड करायचं आहे. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. लहान मुलांना तुम्ही नक्की खाऊ घालू शकता, कारण गहू आणि तूप आणि गूळ याच्या मिश्रणातूनच बनलेली ही स्वादिष्ट रेसिपी आहे. बघा, त्यामध्ये मी आता अर्धा कप गूळ घालून घेतला आहे आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आता मी एका प्लेटला तूप लावून ग्रीस केलं आहे आणि आता आपण हे मिश्रण याच्यामध्ये शिफ्ट करणार आहोत. आणि वरतून मी सुकं खोबऱ्याचा किस घातला आहे. तुम्ही ड्रायफ्रूट पण ॲड करू शकता याच्यामध्ये. बघा, आणि आता आपण त्याचे काप करून घेणार आहोत व्यवस्थित असे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता. बघा, तयार आहे आपली गुजराती पारंपरिक डिश सुकडी. गुजरातमध्ये घरोघरी ही डिश बनवली जाते आणि खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, तोंडाला आलं आहे ना पाणी, केवढं छान दिसते. माझ्या मुलं तर खूप आवडीनं खातात.